Shri Swami Samarth. वास्तुशास्त्रानुसार घरात कोणती झाडं लावणे शुभ असतं? वास्तुशास्त्रानुसार घरात काही विशिष्ट झाडे लावल्यास घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण करतात आणि सुख समृद्धीची वाढ होते. अशा झाडांचा उपयोग केवळ सौंदर्यासाठीच नव्हे तर मानसिक शांतता, आरोग्य आणि आर्थिक उन्नतीसाठी केला जातो. काही शुभ झाडं आहेत. एक तर आहे तुळशी. तुळशीचं झाड अत्यंत शुभ मानलं जातं. ते घराच्या उत्तर पूर्व किंवा पूर्व दिशेला लावावे. हे झाड वातावरण शुद्ध करतं आणि देवी लक्ष्मीचा वास घरात कायम राहतो. दुसरं झाड आहे मनी प्लांट. हे झाड आर्थिक समृद्धीसाठी उपयुक्त मानले जाते. घरातल्या दक्षिण पूर्व कोपऱ्यात मनी प्लांट ठेवले असता धनलाभ होतो असे वास्तुशास्त्रात सांगतात आणि घराचे सौंदर्य पण वाढतं. तिसरं झाड आहे बांबूचं झाड म्हणजे लकी बांबू. हे झाड सौभाग्य, समृद्धी आणि दीर्घायुष्याचे प्रतीक आहे. हे घरामध्ये पूर्व दिशेला ठेवल्यास शुभ फल प्राप्त होते. पुढचं झाड आहे स्नेक प्लांट. हे झाड वायू शुद्धीकरणासाठी उपयुक्त आहे. घरात नकारात्मक ऊर्जा कमी करतं आणि आरोग्यदायी वातावरण तयार करतं. पुढे आहे अश्वगंधा किंवा ॲलोवेरा. या औषधी झाडांचा उपयोग आरोग्यासाठी होतो आणि वास्तुशास्त्रानुसार यांना खूप शुभ मानलं जातं. काही महत्त्वाची सूचना म्हणजे झाडं नेहमी स्वच्छ आणि निरोगी ठेवावीत. वाळलेली, कोरडी झालेली झाडं किंवा काटेरी झाडं घरामध्ये ठेवू नये, कारण ती नकारात्मक ऊर्जा निर्माण करतात. वास्तुशास्त्रानुसार झाडांची योग्य निवड व दिशा लक्षात घेतली तर ती घरामध्ये आनंद, आरोग्य आणि भरभराट घडवून आणतात. घराचे सौंदर्य वाढवण्यासाठी आणि सकारात्मक ऊर्जा टिकवण्यासाठी ही झाडे खूप उपयुक्त आहेत. श्री स्वामी समर्थ.